मित्रांनो, भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात खेळल्या गेलेल्या तिसऱ्या टी20त सूर्याने धमाकेदार फलंदाजी करत शतक साजरे केले. हे त्याचे टी20मधील चौथे शतक ठरले आहे. यासोबत त्याने अनेक विक्रम केले आहेत. तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि सूर्याचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. जोहान्सबर्गच्या मैदानात कर्णधार सूर्यकुमार यादवचे वादळी शतक चाहत्यांना पाहायला मिळाले. त्याने 56 चेंडूत 7 चौकार आणि 8 गगनचुंबी षटकार मारत तुफानी शतक ठोकले. त्याने 100 धावा करताच रोहित आणि मॅक्सवेलच्या 4 शतकांच्या विक्रमाची बरोबरी केली आहे. भारतासाठी टी20 मध्ये शतक झळकावणारा सूर्यकुमार रोहित नंतर दुसरा कर्णधार ठरला आहे. सूर्याने 57 डावांमध्ये 4 शतक पूर्ण केले आहेत, तर मॅक्सवेलने 92 आणि रोहितने 107 डावात 4 शतक पूर्ण केले होते.